हाय फ्रेंड, शुभ दुपार. झालं सगळं काम आवरलं, जेवण वगैरे झालं आणि ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म पण भरला. तुम्हाला पण दाखवायचा होता, पण आपल्याकडे स्टँड पण नाही आहे आणि त्यात काय होतं आहे, ते उलटं दिसतात अक्षरं सगळी, त्याच्यामुळे मग तुम्हाला नाही दाखवलं. हो, आत्ताच झोपेतून उठलाय, कसा दिसतोय बघा की, कसा बघतोय. हसरा बाबू जरा, तर तोंड कसं करतंय. आणि इकडं आमच्या गाई आहेत, इकडे एक गाई आहे. हा आमचा गोटा आहे सगळा. खूप गाई होत्या आमच्यात, म्हणजे कशा 10 ते 15 गाई होत्या, पण जरा आत्ता थोड्याशा कमी केल्यात, कारण लोडच खूप होतं यांना पण. ते कॉन्क्रीट मिक्सरवरती जायला लागतं आणि त्याच्यामुळं मग थोडंसं कमी केले. तिकडे बाहेर पण बांधले 2 आणि आतमध्ये 3 आहेत. हे काय असं आहे. इकडं आमची कुटी. हे आमचं पारिजातकाचं झाड आहे, कसं वाटतंय ह्याचं पण. हे पण इकडं झाड आहे, कशाचं आहे काय माहिती, तुम्हाला माहीत असेल तर सांगा कमेंटमध्ये. इथं मोगऱ्याचं झाड आहे, इतकी फुलं येतात ना, गच्च भरतो मोगरा हा, फुल फुल एकदम पांढरा पांढरा शुभ्र दिसते. आणि इकडं पण आहे एक मुकुंद कुंदा, कुंदाचं झाड आहे, कुंदाचं हे. आणि हे पण इकडे एक मोगरा आहे. दोन्ही पण झाडं फुल भरतात, माणसाला इतकं भारी वाटतं ना, फुलं तोडून नेतात देवाला वगैरे. आणि इकडे एक करंज लावलेला आहे. खूप छान झाड आहेत आमच्या इकडं. नव्हते बरं का एवढी झाडं, पण आमचं भाऊजी पुण्याहून आलं ना तेव्हा लॉकडाऊनमध्ये, लॉकडाऊन पडलं त्याच्यामुळे त्यांचं काम सुटलं, तेव्हा मग त्यांनी सगळीकडं झाडं लावली दोघांनी पण, जावेने आणि त्यांनी माझ्या. इकडं केळी आहे. तर गाईंना खायला वगैरे आणायला लागतो. ट्रॅक्टर आहे आमचा, आमचे आप्पा बघतात सगळं ट्रॅक्टर्स वगैरे, आणि हे जातात कॉन्क्रीट मिक्सरवरती. घरी असल्यानंतर मग आमचा भाजीपाला वगैरे भरपूर असतो आणि मग ते भाजीपाला हे घेऊन जायला लागतं ना फलटणला, कोणत्याही बाजारात ते जातात. इकडे आमचे बारके बारके वासरं आहेत, कसे वाटतात बघा, किती छान झोपलेत. हे बघा, <laughs> इकडे एक आहे, इकडे एक झोपलंय असं. आणि आमचा जरा हा मुलगा आजारी आहे थोडासा, काय झालंय काय माहिती त्याला, हो का निघालाय. 2 दिवस झाले शाळेत पण नाही गेला तो, त्याचं काहीतरी दुखतंय वाटतं. हे पण झाड आहे आमचं, कसं वाटतंय मस्त एकदम, रील्स वगैरे काढायला छान वाटतं या झाडाबरोबर. इथं आहे चाफा, चाफ्याचं झाड आहे हे. हे बघा, ह्याला पण खूप फुलं येतात खूप. झालं आमचं दाखवून. तुम्हाला कसं वाटलं सांगा. आमचं गावाकडचं घर, वातावरण कसं आहे. तुम्हाला घर जरा लांबून दाखवते, सगळं दिसेल व्यवस्थित. एकच मिनिट हा. हा जरा झोपेतून उठला आहे, त्याच्यामुळं खाली राहत नाही, नाहीतर खूप छान खेळतो. सकाळी बॅट बॉल वगैरे लय भारी खेळत होतं. हे बघा आमचं घर. असं आमचं घर आहे. बाज घेतली आम्ही त्या दिवशी आणि आता ऊन नाही आहे ना, त्याच्यामुळं थोडीशी पाऊस आला की आत नाही तर मग इथं बाजावर कपडे वाळत घातली होती आणि थोडीशी डाळ पण टाकली होती मी सुकायला. बेसन पीठ करायचे त्याचं. आमचा आळू वगैरे जास्त आहे आमच्याकडं, आळूची पान आहे. मग आळूच्या वड्या हे छान लागतात. थोड्याशा खोबरं हे घालून केलं आणि नंतर तळल्या ना खूप छान लागतात. इकडं कढीपत्त्याचं झाड आहे, खूप छान आहे, आमच्या आत्याबाईंनी लावले. चालते, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तुम्हाला जरा रानात आमच्या चिक्कूची, पेरूची, आळू, केळी आहे सगळं दाखवते आणि दुसऱ्या व्हिडिओ दाखवते. ठीक आहे, चालतंय, bye bye, see you, take care. भेटूया नंतरच्या व्हिडिओत. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब महत्त्वाचं करा. आपला गावाकडचं जीवन हे चॅनल आहे, कारण गावाकडचं जीवन कसं असतं हे सर्वांना माहीत पाहिजे आणि शहरात राहणाऱ्या लोकांना पोचवा त्यांच्यापर्यंत हे. ठीक आहे, बाय बाय.